श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बारा एप्रिल. आजचे बोधवचन. कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे, त्यात आपले घुसडू नये. श्रीराम. नाना दूरदर्शनवर पंढरीच्या वारीचा सोहळा पाहत होते. आळंदी, देहू, पैठण, शेगाव, त्र्यंबकेश्वर, पावस इत्यादी महाराष्ट्रातून पालख्या निघाल्या. सगळ्यांचा रोख पंढरीकडे. हजारो वारकरी, टाळ मृदुंगाचा घोष, विठ्ठल विठ्ठल गजरासोबत ज्ञानोबा तुकारामांचाही गजर घुमत होता. पुरुष, स्त्रिया, वृद्ध, तरुण, गरीब, श्रीमंत असे सर्व समाजातील सर्व थर एकत्र चालले आहेत. भेदाभेद भ्रम अमंगळ हे संतवचन सत्यात उतरले होते. इतक्यात चिंतोपंत आले आणि ते गंपू नानांना म्हणाले, काय चाललंय नानासाहेब? हां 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 अहो वारीचं दृश्य रोज झळकतंय. एकादशीपर्यंत ते पाठ सोडणार नाही. दरवर्षी तेच. एवढं काय त्यात? अहो पंत, दरवर्षी काय, आज शेकडो वर्षे हे दृश्य उभ्या महाराष्ट्रात साकार होतंय. दूरदर्शनवर ते आजकाल आपण पाहतोय. दूरदर्शनवर दिसावं म्हणून ही वारी नाही, ही विठ्ठल दर्शनाची वारी आहे. पण नानासाहेब, एवढ्या हजारो वारकऱ्यांना विठ्ठल दर्शन होतं का? किती कष्टाने रस्ता पायी तुडवतात, उन्हात पावसात जातात, काही वेळा कठीण घाट चढतात, उतरतात, निवासाची सोय नाही, अन्न पाण्याची चिंता नाही, आधी व्याधींची तमा नाही, शेवटी दर्शनही नाही. मग हे सगळं कशासाठी? पंत, अहो, हा नुसता देखावा नाही, सत्पुरुषांच्या परंपरेचं रक्षण त्यात आहे. ज्ञानोबा माऊलीने ही परंपरा सुरू केली. आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी करायची, चंद्रभागेचं स्नान, वाळवंटात नामसंकीर्तन आणि विठ्ठल दर्शन असा साधा कार्यक्रम. दिवसभर उपोषण, मुखी फक्त हरिनाम. किती रम्य हा भक्तीचा सोहळा, संतांचा अपूर्व संगम. या संगमात विठ्ठल न्हाऊन निघत असे. त्या भक्ती परंपरेचं रक्षण नामदेव, एकनाथ, तुकोबांनी मोठ्या श्रद्धेनं केलं. त्या संतांच्या मार्गावरून पूर्ण महाराष्ट्र एक दिलाने धावत आहे. हे देवदुर्लभ दृश्य जगात अन्यत्र नाही. पण नानासाहेब, यातील प्रत्येकाला देवदर्शन शक्य आहे का? हा मुद्दा शिल्लकच आहे. पंत, ते शक्य नाही, त्याची जरुरीही नाही. हा पंचभौतिक देह वारीमध्ये मुखाने अखंड हरिनामाचा घोष करण्याने बरोबरीच्या संतसंगाने त्यांचे देहभान हरते. पंचभूतांपैकी पायाला भूमीचा स्पर्श, अंगावर जलधारा, कधी सूर्यकिरणांचा उबारा, अवसरू जाणवतो वारा आणि आकाशाचा गाभारा, त्याने सर्व आकारच आवरला आहे. या निसर्ग सहवासात देहाचा विसरच पडतो. वारीतच ब्रह्मानंद सेवन करता येतो. मंदिरात नुसतं मुखदर्शनच काय, तर कळस दर्शनही पुरेसं होतं. खरा परमानंद दर्शनापेक्षा वारीत आहे. भगवंत भेटीपेक्षा त्याच्या भक्तीचा आनंद हा वेगळा. पटलं साहेब, अगदी योग्य बोललात. क्रिकेटचा सामना जिंकण्यापेक्षा खरा आनंद क्रिकेट खेळण्यात आहे. म्हणजे भगवंत भेटीपेक्षा खरा आनंद भक्तीत आहे. भक्तीला मुक्तीचं वावडं आहे. तुकाराम म्हणतात, न लगे मुक्ती संपदा, संत संग देई सदा. तुकारामांना देवाचा विसर नको आहे. अहो चिंतोपंत, वारीला जावंसं वाटतं की नाही? नुसतं कळस दर्शन घेऊ काय? अहो, कळस दर्शन घेण्यासाठीच देव उभा आहे. सत्तेच्या कुबड्या आणि पैशाच्या पायघड्या वापरून जे त्याच्यासमोर उभे असतात त्यांच्याकडे तो पाहतही नाही. वारी म्हणजे भक्ती परंपरेचं रक्षण आहे.
साहेब, गर्दी जमवणारे खूप धार्मिक उत्सव आता पुढे आहेत, त्यांची भीती वाटते. पंत, त्यातून भक्ती लोप पावली. कालाष्टमी, गणेशोत्सव, नवरात्र यात परंपरेचं रक्षण करण्याऐवजी प्रत्येकानं आपले घुसटले आणि धार्मिक उत्सवाला हिडीस रूप आलं. साहेब, वर्गणीचा धाक, पैशाचा अपहार, कान फुटणारं संगीत, गुंडगिरी, थोडक्यात संस्कृतीच्या नावाखाली स्वैरवर्तन हे सत्पुरुषांच्या परंपरेचं रक्षण नव्हे. पंत, या दृष्टीने एक संतवचन लक्षात ठेवण्याजोगे आहे. हरिभजनाविण काळ घालवू नको रे, आपुल्या मते त्यात चिखल घालवू नको रे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.